रेणापूर शहरातील सामान्य परिवारातील सुकन्या तनुजा महादेव वाडकर या मुलीनं यशाचं शिखर गाठलं. महसूल सहाय्यक पदावरती तिची निवड झाली. त्यावेळेस तिच्या परिवारातील सदस्यांना आनंदाश्रू रोखता आले नाहीत. समाजातील, गावातील वेगवेगळ्या स्तरातील नागरिकांनी तिचा सत्कार केला, तिचं कौतुक केलं आणि तिनं गाठलेल्या या यशाच्या शिखराबद्दल सर्वांना आनंद झाला. खरोखरच पुढील पिढीसाठी हे एक उत्तम उदाहरण आहे. तुझी महसूल सहाय्यकपदी निवड झाली, त्याबद्दल तुझं अभिनंदन. अनुजा, तुला हे यश मिळालं त्याबद्दल तुला या क्षणाला काय वाटतंय?
मला सर खूप आनंद झालेला आहे. या यशामध्ये माझ्या आईवडिलांचा वाटा होता, माझ्या गुरुजनांचा सहभाग होता, त्यात त्यात माझ्या म्हणजे घरच्यांनी, भावांनी वगैरे खूप सपोर्ट केलेला आहे. त्यामुळं मला खूप आनंद झालेला आहे.
आणि मुलींच्या जीवनामध्ये एखादी नोकरी लागणं, त्यातली त्यात सरकारी नोकरी लागणं हा एक मोठा क्षण असतो आणि त्यामुळं आता ज्या पुढच्या पिढीच्या मुली आहेत, तुझ्या बरोबरीच्या ज्या मुली आहेत, त्या मुलींना तू काय संदेश देशील?
मी एवढंच त्यांना संदेश देते की आपण पण काहीतरी करू शकतो, स्वतःच्या पायावर उभारू शकतो. यासाठी आपण प्रयत्न करायचा, फक्त हार मानायची नाही, जिद्द ठेवायची. स्पर्धा परीक्षा हे क्षेत्र फक्त जिद्दीचं आहे. तुम्ही जेवढं जिद्दीनं, चिकाटीनं प्रयत्न करताल तर यश तुमच्या हातात नक्कीच येईल. फक्त वेळ लागेल, कधी वेळ लागेल, कधी लवकर होईल, पण प्रयत्न करायचं सोडायचं नाही.
तुझ्या जीवनातील आदर्श कोण आहे?
तर माझ्या जीवनातील आदर्श माझी आई व या समाजातील जे उच्च उच्च पदावरती महिला आहेत ना, त्या माझा आदर्श आहे. त्यांच्याकडून मला एक प्रेरणा भेटायची की आपण पण काहीतरी करू शकतो वगैरे करायचे की मी पण काहीतरी करू शकते त्यांच्याकडे पाहून.
ठीक आहे, तुला पुढील आणखीन तू परीक्षा द्याव्यात, तू आणखीन नवी नवी यशाची शिखरं गाठावीत, त्याबद्दल हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर.